चला तर मंडळी, सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या डब्यासाठी आणि ब्रेकफास्टसाठी एक झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी बनवूयात. तर आज मी बनवते मुलांच्या डब्यासाठी झटपट तयार होणारा बेसनचा चिला. तर बेसनचा चिला बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कांदा आहे, सिमला मिरची आहे, टमाटर आहे आणि पातीचा कांदा सुद्धा आहे. हे सर्व मी आता बारीक चिरून घेतलेलं आहे. छान असं कांदा टमाटर बारीक चिरून घ्यायचं आहे एकदम. त्यानंतर आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. 1.5 कप बेसन घेतलेलं आहे मी चिला बनवण्यासाठी. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि थोडंसं हिंग. हे सर्व घालून मिक्स करायचं आहे आपल्याला आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी आपण डोशासाठी बॅटर बनवतो त्याच पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथं मी 1.5 कप बेसन घेतलं होतं, तर त्यासाठी मला 1 कप पाण्याचा वापर झालेला आहे. तर इथं बघू शकता छान असं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. असं फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं. आता आपण बेसनच्या चिल्याबरोबर खाण्यासाठी एक चटपटीत अशी चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना, हिरवी मिरची, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इथे मी पनीरचे तुकडे घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 चमचा मी शेव घेतलेली आहे, जी आपण नेहमी घरामध्ये खातो ती, आणि चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार झालेली आहे आपली चटपटीत अशी चटणी. आता आपल्याला बेसनचे चिले बनवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी सर्व तयारी केलेली आहे. गॅसवरती आपल्याला डोसा पॅन ठेवून द्यायचा आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल ओतून पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी शिंपडून आपल्याला हे टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता बेसनचं हे जे बॅटर बनवलं होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे. छान असं बॅटर ओतून घेतल्यानंतर आपल्याला जसं आपण तांदळाचे डोसे बनवतो त्याच पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे. अगदी छान आणि इझिली हे डोसे बनवून तयार होतात, म्हणजे चिले. तुम्ही याला चिला म्हणू शकता किंवा डोसा सुद्धा म्हणू शकता. तर वरून असं हे छान पसरून झाल्यानंतर आपण यावरती आता बटर लावून घेणार आहोत. तर बटरऐवजी तुम्ही तेल किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता.
पण बटर लावल्यामुळे चिल्यांना खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे बटर लावून झालेलं आहे. आता मी यावरती 1 चमचा शेजवान सॉस लावून घेत आहे. तुम्ही शेजवान सॉसऐवजी टोमॅटो केचप किंवा मेयोनीज सुद्धा वापरू शकता. छान असं पसरून आपलं लावून झाल्यानंतर वरून कांदा, सिमला मिरची, टोमॅटो आणि पातीचा कांदा सुद्धा घालून घ्यायचा आहे. इथे मी पनीर सुद्धा ग्रेड करून घेतलं आहे, ते सुद्धा यावरती घालणार आहे. चिल्यांमध्ये या पनीरचा वापर केल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आणि मुलं सुद्धा आवडीनं हे खातात. त्यामुळे वरून थोडंसं पनीर सुद्धा घालायचं आहे. तुम्ही चीजचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता. मुलांना चीज आवडतं, त्यामुळे चीज जरी तुम्ही यामध्ये टाकलं तर ते खूप छान असं टेस्टी लागतं. इथं आपला डोसा म्हणजेच आपला चिला छान असा भाजून झालेला आहे. दोन्ही साईडनी छान असं मस्त ह्याला भाजून घ्यायचं आहे रोल करून. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तयार झालेला आहे मुलांच्या डब्यासाठी छान असा झटपट तयार होणारा बेसनचा चिला. तर इथं मी प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घेणार आहे आणि नंतर टिफिनमध्ये भरून घेणार आहे. तर इथं बघू शकता मी टिफिन बॉक्समध्ये बेसनचा चिला ठेवून घेत आहे. सोबत मी थोडेसे बिस्किट सुद्धा दिलेले आहेत छोट्या डब्यामध्ये. या चिल्यांमध्ये आपण पनीर घातलं होतं, त्यामुळे अतिशय टेस्टी असे हे चिले लागतात, त्यामुळे मुलं आवडीने हे फिनिश करतात. तयार झालेला आहे आपला टिफिन बॉक्स. तर इथं मी बाकीचे पण डोसे बनवून घेतले होते, म्हणजे चिले बनवून घेतले होते छान असे. आणि ब्रेकफास्टला सुद्धा आम्ही हा चिला खाल्ला होता. तर वरून थोडंसं भाज्या घालून आणि पनीर घालून मस्त असा पुन्हा एकदा मी छान असा चिला बनवून घेतलेला आहे आणि याला अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे.
हा
बेसनचा चिला अगदी झटपट तयार होतो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे.
रेसिपी कशी?
कशी वाटली कमेंट करून कळवा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन टिफिन बॉक्सच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय, टेक केअर.